नमस्कार. आज सावित्री उत्सव साजरा करणार आहोत आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत. तर त्यानिमित्त फलकलेखन करणार आहोत, म्हणून आपण स्वच्छ ब्लॅकबोर्ड पुसून घेणार आहे. ब्लॅकबोर्ड पुसून झाला आहे. आता आपण रेखाटन करणार आहे. सावित्रीबाई फुले यांचं चित्र आपण ब्लॅकबोर्डवर रेखाटत आहे. तर माझा एक छोटासा प्रयत्न सावित्रीबाई फुले यांच्या यांना विनम्र अभिवादन करत त्यांचे चित्र रेखाटण्याचा मी प्रयत्न करत आहे. फलक लेखन. साव सरस्वतीची सावली, स्त्री शिक्षणाची माऊली. तीन जानेवारी दोन हजार पंचवीस आज बालिका दिन आणि महिला शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहिगाव रेचा, पंचायत समिती अंजनगाव सुर्जी अंतर्गत आपण हा दिवस साजरा करत आहोत. तर बघा, मी हे फलकलेखन काढत आहे. माझा पहिला प्रयत्न हा. सुंदर चित्र तर काढता येत नाही, पण प्रयत्न करणे आणि नवीन काही शिकणे हे माझी आवड आहे, छंद आहे माझा कोणती गोष्ट करून पाहण्याचा. तर आज मी चित्र काढून पाहत आहे. तर बघा, हे आता आपलं जवळपास हे असं चित्र तयार झालेलं आहे. पण यामध्ये फोटो काढल्यानंतर बऱ्याचशा चुका दिसल्या. तर आपण आता दुसऱ्या दिवशी सकाळी शाळेत येऊन मी हे चुका दुरुस्त करण्याचे प्रयत्न करत आहे. बघा, याचा हात जो खाली होता तो पण वर केलेला आहे. थोडंसं मान वर गेली होती, ब्लाऊज बरोबर नव्हतं, ब्लाऊजमध्ये खंड पडला होता. तर आपण ते करण्याचे प्रयत्न करू. पुस्तकसुद्धा दुरुस्त करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे हे चित्र झालेलं आहे. आमच्या मुख्याध्यापक मॅडम ऑब्झर्वेशनसाठी आल्या होत्या. तर बघा, आज सावित्रीबाई क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती निमित्त हे सर्व प्रयत्न चालू आहे. हातामध्ये दुरुस्ती चालू आहे. बघा, जवळपास चित्र पूर्ण होतच आहे. तर आपण आता कार्यक्रमाची सुरुवात करूया. तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती कार्यक्रम आपण साजरा करत आहोत. तेव्हा बघा, आमच्या शाळेतील विद्यार्थिनी संचलन करतात. आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी जुनगरे मॅडम प्रतिमेचे पूजन आणि हारार्पण करत आहेत. यानंतर मी कुमारी Kalpana Masne, सहाय्यक शिक्षिका, नंतर आमच्या शाळेच्या युवा प्रशिक्षणार्थी कुमारी रुपाली वाघमारे ह्या प्रतिमेचे पूजन करत आहेत. यानंतर आमच्या शाळेतील बालिका यांनीसुद्धा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या प्रतिमेचे पूजन केले. हे बघा, आमचे अमृता प्रतिमेचे पूजन कर. यानंतर सर्व शाळेतील बालिकांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. Thanks for watching.